जे मुक्त पत्रकार आहेत, या मुक्त पत्रकारांना कुठेतरी न्याय मिळावा. त्यांनी फक्त मुक्त पत्रकारी करत नाही राहावे. कारण काय आलं आहे, आज असा प्रॉब्लेम आहे की मुक्त पत्रकार फक्त सकाळी येतात, संध्याकाळपर्यंत ते बिचारे बातम्या गोळा करत असतात, त्यांना बातम्या देतात, वर्तमानपत्रांनी घेतल्या तर घेतात, नाही घेतल्या तर नाही घेत नाहीत आणि त्यांच्या हातात मानधन मिळालं तर मिळतं, नाही मिळालं तर नाही मिळत. मग अशा पत्रकारांनी करायचं तरी काय? म्हणून हा जो विषय आमच्या जो मनामध्ये आला की ह्यांना कुठेतरी आपण न्याय द्यायला हवा आणि म्हणून आम्ही हा असा विषय मांडलेला आहे आता की मुक्त पत्रकारांना किमान किमान महिन्याला 10,000 रुपये सरकारकडनं मिळावे. जसे तुम्ही लाडक्या बहिणींना तुम्ही 2100 रुपये दिलेत आणि जसे सुशिक्षित बेरोजगार तुम्ही 4,000 ते 6,000 रुपये दिले, मग तुम्ही ह्यांना का नाही देऊ शकत? आज यांची हालत काही आहे, आज त्यांच्या पुढे अनेक समस्या आहेत. ह्या त्यांनी कधी सरकारने जाणून घेतले आहेत का? कोणी जाणून नाही घेतले आहेत. आणि आपण ह्या सर्व आपण मांडतो सरकारजवळ की यस, ह्या तुम्ही ह्या गोष्टी तुम्ही ह्या त्याची परिस्थिती जाणून घ्या, त्यांच्यावर काय चाललं आहे, काय उपासमारी चालली आहे किंवा काय ते कसे काय आपलं जीवन जगत आहेत, ह्या गोष्टी जर सरकारने जर मान्य करून घेतल्या तर ह्यांना देण्याला काही हरकत नाही आहे. आणि आमचा एकच मानकं आहे की जे तुम्ही देतेवेळी 10,000 रुपये तुम्ही देतेवेळी तुम्ही जसे घरेलू कामगार आहेत, शेतकरी कामगार आहेत किंवा आपले कंत्राटी कामगार आहेत, त्यांना ज्या तुम्ही सुविधा दिली आहेत ज्या मंडळामध्ये, त्याच सुविधा तुम्ही ह्यांनाही तुम्ही द्याव्यात. जेणेकरून काय होईल, त्यांचा लाईफ कुठेतरी थोडं तरी सेटल होईल.
गेल्या गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी आहे, परंतु मागणी पूर्ण होत नाही आहे. कसं बघ
कोणी केली होती मागणी? ही मागणी कोणी केली मला माहीत नाही. ही फर्स्ट टाईम आम्ही ही मागणी घेतलेली आहे आणि आजपर्यंत माझ्या तरी माहितीप्रमाणे अशी मागणी अजून कोणी घेतलेली नाही, मुक्त पत्रकारांसाठी कोणी घेतली नाही आहे, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो, कारण मला माहीत आहे साहेब, कारण मी ज्या गोष्टी घेतल्या ह्याच्यापूर्वी मी हे आपलं <clears throat> किमान वेतनचा जो इश्यू आम्ही घेतला तेव्हा मी एकट्यानेच घेतला होता हा इश्यू. आम्ही त्या मागे लागलो होतो, केंद्र सरकारकडे हा इश्यू होता आणि मोदी सरकारने तो मान्य केला. 2000 माझे पत्र हे पत्र आहे, ॲडवायझरी काउन्सिलकडे गेलेलं आहे आणि 17 ऑगस्ट 2017मध्ये ते मान्य झालं. आज जे 18,000 रुपये मिळत आहेत ना, ते संपूर्ण देशामधल्या कामगारांना मिळत आहेत, कंत्राटी कामगारांना मिळत आहेत. ते फक्त एकट्या दुकट्याला मिळत नाही किंवा महाराष्ट्राला मिळत नाही आहे, संपूर्ण देशामध्ये. नंतर आम्ही काय केलं की दादांकडे मी मागणी केली 2021मध्ये की बाबा तुम्ही जसे तुम्ही बांधकाम कामगार आहे ना, जे महामंडळ आहे, जसं तुम्ही त्यांना सुविधा दिल्या आहेत ना, तशाच सुविधा तुम्ही घरेलू कामगार, शेतकरी कामगार आणि जनरल कॅटेगरीमधले, म्हणजे जनरल कॅटेगरीमधले कंत्राटी कामगार म्हणजे कोण, जे विडी बनवण्यापासून ते टॉपपर्यंत जे कोणी असतील त्या लोकांना तुम्ही ह्या सर्व सुविधा द्या. आणि त्याच बेसवर या सुविधा जर ह्यांना मिळाल्या मुक्त पत्रकारांना तर त्यांना फायदाच होईल. ही आमची मागणी आहे.
ते तुमची Ajit Pawar यांच्या पक्षाशी संलग्न संघटना आहे. तुम्ही थेट Ajit Pawar यांनाच का बोलून हे प्रश्न सोडवत नाही?
नाही नाही, एक लक्षात ठेवा बघा साहेब, आता मी किमान वेतनाचा मी प्रश्न घेतला.
एक मिनिट, एक मिनिट.
युनियन या नात्याने माझं कर्तव्य काय की तो इश्यू घ्यावा, त्या इश्यूला न्याय मिळावा, बरोबर आहे. फक्त मी जर नेत्या लोकांशी बोलत राहिलो आणि बोललो हे बाबा हे असं असं आहे, हे असं करा तसं करा, साहेब त्याला काही होणार नाही. आपण स्वतः म्हणतो ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, त्याची परिस्थिती आहे ही.